नदीजोड प्रकल्पासाठी निधी आणणार कुठून? मुख्यमंत्र्यांच्या ड्रीम प्रोजेक्टवर Congress नं ही जोरदार टीका केली आहे. तर नदीजोड प्रकल्पासाठी निधी आणणार कुठून अशी Congress नं मुख्यमंत्र्यांच्या ड्रीम प्रोजेक्टवर जोरकून टीका केली आहे.
राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा ड्रीम प्रोजेक्ट आहे की नदी जोड प्रकल्प. मी त्यांना हा जेव्हा प्रोजेक्ट मांडत असताना मी त्यांना म्हणालो की राज्याजवळ पैसे नाहीत आणि कमीत कमी याला लाखो कोटी रुपये या प्रोजेक्टला लागणार आहे नदी जोडला, त्यामुळे पैसे आणणार कुठून? तर ते म्हटले केंद्रातून. मला या बजेटमध्ये काही आर्थिक तरतूद महाराष्ट्रासाठी नदीजोड प्रकल्पासाठी तरी केंद्र सरकार देईल असं वाटत होतं. ज्यातलं पाणी जे वाहून जाते सगळीकडे, ते पाणी समुद्राला न जाता हे पाणी शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत आणि उद्योगाला मिळावं, पिण्याचं पाणी शुद्ध मिळावं जनतेला, ही भूमिका आमची आहे. आमचं समर्थन आहे त्याला, पण पैसा कुठून उभा करणार? पुन्हा राज्य पुन्हा कर्जामध्ये डुबवायचं का?